नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आता पाऊस आहे ना थोडासा थांबलेला वाटतोय. तर आपण जरा पर्याच्या इथं आलो आहे. पर्याला पाणी काही कमी झालं आहे की जास्त झालं आहे ते जरा बघण्यासाठी आलो आहे. तर मित्रांनो पाणी तर वाढलेलंच आहे, म्हणजे कालच्या एवढंच आहे ॲक्च्युली, पण आज स्वच्छ पाणी दिसतंय आपल्याला. तर मित्रांनो पर्याला पाणी कालच्या संध्याकाळच्या एवढंच आहे, फक्त स्वच्छ पाणी, पाऊस जरा कमी झाला आहे म्हणून. आणि आज बघूया संध्याकाळपर्यंत काय पाऊस येतो का. ॲक्च्युली आपल्याला परत पोहायला पण जायचं आहे, पण बघूया मुंबईला जायच्या आधी आपण परत पोहून जाणारच आहोत. तर मित्रांनो इथे टेस्टिंग चालू आहे टी व्हीची, जुन्या टी व्हीची टेस्टिंग. आणि हे बघा काय काय करायला लावलेलं आहे आम्ही. हे बघा स्वराजला बघा, हे लावून ठेव डोक्याला, माझा लावून ठेव, हे उठ. हे असं हा.
नाही काय होणार. त्या सरांचा डाक
हे लाईट पेटली आहे पण त्याच्यात लाईट पेटली आहे खाली, बटन दाबून बघ. टीव्हीला नो डिस्प्ले. हे आम्ही इकडे घाबरलो, मी म्हटलं आयच्यात ना आवाज यायला लागला की काय. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि आपण खातोय वडापाव. आता हा मी जरासा खाल्लाय, पण अंकिता इकडे वडापाव बनवते. हे बघा, तर इथं वडापावचं काम चालू आहे. वडापाव म्हणजे फक्त वडे, पाव नाही. ऐ वडा खाईत रे.
घेतला ना तुम्ही दोघांनी.
हा, तर हे बघा इकडं वडे शिजतायत. आणि हे गावाला पण आहे ना वड्याबरोबर पाव नाही म्हणून चपाती खातोय. वडे. तर इकडे बबलू पण आमचा वडा खातो. हे कसं आहे रे? हं?
मस्त.
तर मित्रांनो आता वाजले सकाळचे साडे अकरा आणि हे बघा पडवीमध्ये माणसं आहेत आपल्या गावाला. हीच मजा असते की सगळीजण माणसं एकत्र बसतात. आणि ॲक्च्युली इथं आता आप्पाच्या घराचं काम चालू आहे. महेंद्र आप्पाच्या इथं स्लॅब टाकणार आहेत, त्यामुळं आता सगळेजण जमलेले आहेत इथं. तर मित्रांनो इथं आप्पाच्या घराची पूजा चालू आहे, स्लॅब टाकतायत.
चल ग या. इथं ठेवा.
जरा पाच काढ, दुसरा पडा.
हे एक राहिलं ना.
थांबा थांबा, पाया पडू नये.
हा एक वरती पडा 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 पडा.
इथं पूजा चालू आहे, काकू पूजा करते. आज घरावरती इथे स्लॅब टाकणार आहेत. तर हे सगळे लोक आलेले आहेत. गाडी इथून वरनं आलेले हे सगळे. रस्ता अडचणीचा आहे पण सगळी मंडळी आहे.
पप्पू हे खाली चल त्यांना लावून.
हम्म. हे हे काय आहे नेमकं हे? ओके, अल्ट्राटेक स्लॅबसाठी आहे लिक्विड. अशा प्रकारे आहे लिक्विड, ऑइल सारखं दिसत आहे ते. आता जे आपण लिक्विड टाकणार ते कशासाठी टाकतोय नेमकं?
स्लॅबसाठी व्हिडिओ चालू आहे माझं नको.
स्लॅब म्हणजे सळ्या वगैरे. हा व्हिडिओ चालू, डायरेक्ट व्हिडिओ
स्लॅब म्हणजे कुठे क्रॅक ब्रेक असेल तिथे घुसायला आणि क्रॅक होऊ नये म्हणून.
म्हणून टाकतोय का?
कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाही, परंतु मी मला माहिती आहे
बरोबर बरोबर.
असं. परत त्या सल्यांना पण लावायला पाहिजे, डांबर सारखं असतं ते, सल्यांना जंग वगैरे पकडू नये.
तर हे हा ना, हां हां, जंग पकडू नये म्हणून.
हे आपलं कोकणातलं काम झटपट.
बरं, बरोबर बरोबर. तर इथे आता स्लॅबचं काम चालू आहे. आप्पाने सांगितलं आहे ते आता लिक्विड आपण स्लॅबच्या इथे टाकणार आहोत, जेणेकरून सळ्या वगैरे गंजू नये म्हणून.
यस.
बरोबर ना? काम चालू झालेलं आहे हे बघा. आणि इथे एक कामगार आहेत वरती.
सर्वात एक ठिकाणाच्या टॅरिसवर जाय, क्लिअर दिसेल, ते पण दिसेल आपल्याला.
हो, हे आता आपल्या महेंद्र आप्पाच्या घराचं काम चालू होतं इथं.
दाखव एकदम.
आणि हे बघा स्लॅब टाकणार आहे तिथं, शिगा वगैरे लावल्या त्या. इथे वन प्लस वन होणार आहे. आणि ह्या समोर आहे ते आपलं घर. आपलं घर पण वन प्लस वन मारायला पाहिजे मस्त. आणि हा बघा, हा खाली पर्या. इथे वाटतं ॲक्च्युली गॅलरी येणार आहे एक. तर हा त्यांना फ्रंट व्ह्यू असा मिळेल. इथनं सूर्य उगवतो असा. तर हा पर्याय इकडे खाली आपण झूम करून बघूया. हे बघा, हा पर्याय आपला. आणि या साईडला तिकडं पण घर आहेत दोन तीन. आणि अशा प्रकारे आता स्लॅब टाकण्याचं काम चालू होत आहे. हे बघा, तर काम झालेलं आहे चालू स्लॅब ओतण्याचं. आणि हे बघा किती माणसं आहेत. तर पहिलीच गाडी आपण बघूया स्लॅबची कशी नेत आहेत. ताबा घे.
पहिला स्लॅब पहिलाच ओतत आहेत आणि अशा प्रकारे कामाला सुरुवात झालेली आहे. हा जिना हा इथून असणार आहे आतमधून. आणि हे बघा चांगलं खचून भरण्याचं काम चालू आहे स्लॅब. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे एक आणि काम चालू आहे इथे अजूनही स्लॅबचं. हे बघा स्लॅबचं काम चालू आहे इथे. मध्येच पाऊस येतो, पाऊस जातो. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे पावणे तीन आणि बघा पाऊस जरासा गेलाय, ऊन पडलंय, बरं वाटलं. भरपूर दिवसांनी आहे ना ऊन जरा दिसलेलं आहे, नाही तर सलग चार ते म्हणजे पाच सहा दिवस पाऊस ऊन हेच चालू होतं. पण कंटिन्यू चार दिवस तरी पाऊस पडतच होता आपल्याकडे. चार म्हणजे पाच दिवस पडत होता. तर आता ऊन जरा बघितलं जरा बरं वाटलं. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि स्लॅब टाकून झालेलं आहे आपाच्या घराचं. आणि हा मिक्सर परत हे लोक रिटर्न घेऊन जात आहेत. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि आम्ही आहे ना असंच वरती फिरायला जातोय आपल्या माणशी या ठिकाणाकडे. मस्त मस्त वाटत आहे. तर मित्रांनो आपण दुसऱ्या रोडने आलो. हे कांचन म्हात्रे त्यांचं घर आहे, आमच्या इथे आहेत. आणि तिकडे तेजस म्हात्रे यांचं घर आहे. आणि हा तेजस म्हात्रेंचाच मुलगा. बाबू कसा आहेस? बरा आहेस ना? पप्पा कुठे गेले? बाहेर गेलेत ना?
कामाला.
कामाला गेले. तुझं नाव काय बाबू?
समटेचं म्हटले.
हा
समटेचं म्हटले.
सोम तेज म्हात्रे.
हां.
हा तर मस्त असं बाबूचं नाव आहे, छान. चल टाटा. तुम्हाला ओळखतो? हा ओळखतो. काय आहे माझं नाव? माझं नाव काय आहे?
काका.
काका आहे. हा तर हा चल टाटा. हा बाय.
टाटा.
तर मित्रांनो आपण आता चाललोय तेजस म्हात्रेंचा मुलगा पोलीस पाटील आपल्या गावचे. आणि आता आपण इकडनं जातोय घरी. या अरे तर इकडे यांच्याकडं कुत्रा आहे यांच्याकडं. हा हो बरं आहे बरं आहे, तुम्ही बरं आहेत ना? हा नाही टाकायचे टाकायचे तो. हा तर मित्रांनो इथे बंगला आहे, तिकडे आपण चाललेलो आहे जरा बघायला. त्यांनी आवाज दिलाय. तर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे त्यांच्या घराचा, संपूर्ण असा व्हिडिओ आहे. आपण झलक फक्त दाखवतो तुम्हाला. तर वाडीमध्ये आल्यावरती आपण असंच कुठं ना कुठं फिरत असतो. सुंदर असं घर आहे हे बघा. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे ऑलरेडी ह्याच्यावर, तर नक्की जाऊन बघा. एकदम असं सुंदर असं घर आहे, कौलारू घर. तर मित्रांनो आपण आता या घरी आलेलो आहोत. हे बघा सुंदर असं घर, कोकणातलं सुंदर कौलारू घर. आपल्या चॅनलवरती दोन व्हिडिओ आहेत या घराचे, नक्की जाऊन बघा. हे बघा सुंदर आहे. हे प्रायव्हेट घर आहे, असं काय अजून इथे रेसिडेन्सी चालू केली नाही, पण सुंदर आहे बघा. हे बघा आता आलोच आहोत तर जरा दाखवतो बाहेरूनच तुम्हाला. हे बघा सुंदर असं हे घर आहे, लाकडी दरवाजा, ही अशी बाहेर पडवी सुंदर, आणि हा असं लॉन. हे बघा मस्त. हे बघा आणि सुंदर अशी बाहेर अशी झाडं आहेत लावलेली फळा फुलांची. आणि बघा हे सुंदर असं घर आहे. आपण इकडं जात होतो म्हणूनच आपण लगेच आलो. हे बघा सुंदर घर आहे, बबन म्हात्रे आणि त्यांच्या भावांचं आहे वाटतं हे घर. तर आपण जरा इथं हे बघा माझ्या मागेच घर आहे त्यांचं. आपण जरा जाऊया आता, त्यांनी बोलवलं आहे म्हणून घरी. मांजर व्याली तीन हो ना.
ती येतील धावत पुढे, येतात ती.
तर मित्रांनो आता घराचं दार उघडलं आहे आणि हे बघा मस्त असं
ही आमची बेडरूम, पण आता थोडासा आहे ना हे टाक.
हां काम चालू आहे ना. नाही राहू दे राहू दे, असं बाहेरूनच दाखव.
नाही नाही हो, माझ्या नवऱ्याने बेड बनवलेला स्वतः स्वतः बनवलं नाही, पण ते त्याचा झाकून ठेवला नाही.
नवीन बेड बनवलाय पण मस्त आहे, मस्त आहे पण.
हे बघ,
हे बघा हे घरीच ब- घरी म्हणजे स्वतः बनवलेला बेड आहे.
स्वतः बनवलेलं आहे.
मस्त छान आहे छान आहे. इथं आता सध्या राहत नाही म्हणून हे थोडं झाकून ठेवलंय.
डोंगळे आले, डोंगळे आले आहेत घरात,
हा हो पण मस्त आहे, डिझाईन भारी आहे एकदम घराचं.
त्याला झाकून ठेवलं नाही.
हो मागे पण आपण बघितलं.
हा किचन किचन ओट्याचा सामान ठेवू शकत नाही, जिन्नस आता कुठं ठेवणार सांग, ते ट्रॉल्या वगैरे बसवायच्या.
हां हां ट्रॉल्या, हां बरोबर, पण छान आहे.
हा, आणि मला एकटीला जमत नाही.
हां इथे वरती काय लावणार की काय अजून?
ते हे टाकणार आहे, ते ऑफिसमध्ये असतात ते, त्याला काय म्हणतात ते, हा ते टाकणार आहे.
हां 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 जसं थर्माकोल टाईपमध्ये असतं ते ना, बरोबर. हे डायनिंग टेबल आहे, पण छान आहे एकदम पूर्ण मुंबईसारखं, म्हणजे बंगला बंगलाच आहे बट मस्त आहे.
हे पाठीमागे पाक पाखरं किती आहे आले नाही.
नाही आता पावसाळा चालू आहे तर थोडा येणार. आणि हे बॅक साईड आहे, हे बघा.
बाल्कनी.
इकडं पण बाल्कनी आहे बघा, मस्त भारी एकदम.
कचरा आहे किती बघ आणि ते
ते काय पाऊस आहे म्हणून पण छान आहे हो.
पाऊस आहे ना आता काय.
पूर्ण चिरेबंदी आहे, भारी.
हे लाईटीचं वगैरे काहीच केलं नाही, आतून आहे भिंतीतून वायरिंग.
हो हा भिंतीतून आहे ना. हो मस्त मस्त. हा मेन हॉल, त्याच्यानंतर हा इकडे पण आहे ना, तो एक बेडरूम झाला.
हम्म. हा आमच्या सासूबाईचा हॉल, हा रूम माझ्या सासूचा.
कुठला? हा हा सासूबाईंचं आतमध्येच आहे ना.
हम्म. संडास बाथरूम आतमध्येच आहे.
हा मस्त.
कॉमन कोडा कॉमन.
पण हे हे सही वाटतं काय पावसाळ्यात नाही ना, हे जे आहे ना सही सही असं जरी इथं खिडकीवरती असं बसलं ना खुर्चीवरती तरी जबरदस्त.
हा हा हवेशीर बघायला बरोबर.
हो आतापर्यंत तरी आपण गावामध्ये तुमचं छान घर आतापर्यंत बघितलं आम्ही, म्हणजे एक डिझाईन वाईज पण आणि जबरदस्त.
ही एक रूम आहे इथे.
खूप लोकांनी बघितला आहे व्हिडिओ, दोन्ही पण बघितलेत. आणि लोक तर आम्हाला विचारत होते की बाबा कोणी बनवलं घर, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर द्या किंवा हो ना.
ही अशीच आपली ठेवली आहे पाहुण्या बिवण्यांना. होय,
हां
हे इथे काय बाथरूम
मग हे स्टोर रूम, store room इकडे संडास बाथरूम बघ,
हां store room, store room. हां हां
कॉमन आहे.
कॉमन सगळं कॉमन, बेसिन बिसिन जाऊन बघ.
कॉमन इंग्लिश आहे. हो हो चांगलं आहे चांगलं.
हे वापरत नाही अजून आहे काय.
हां अजून सुरुवात नाही केली ना, म्हणजे प्रॉपर राहायला तुम्ही नाही केली आहे सुरुवात, होय ना?
हा हम्म. नाही आणि एवढ्या मोठ्या घरात आम्हाला जमणार आहे कसं तरी वाटत.
हो पण छान छान बनवलं.
ह्याला माणसं पाहिजेत रे.
हो माणसं पाहिजे नाही, पण डिझाईन जबरदस्त.
हा.
इकडे पण आणि ह्या साईडला पण, इकडे पण आहे ना. हा पण हां ओके.
हम्म, दादांची बेडरूम, ती दादांची बेडरूम आमच्या.
इथे पण हा म्हणजे मास्टरच आहे ना, इथे पण हेच आहे ना, वॉशरूम वगैरे आतमध्येच आहे.
सगळं सगळं आतमध्ये.
हां मस्त. हे पण सही आहे. ही चेअर, ही आम्ही चेअर फक्त अशी मोठ्या लोकांच्या घरामध्येच बघायचो. हां बघू तर ही अशी ही चेअर अशी टी व्हीमध्येच आम्ही फक्त सिरियलमध्ये बघायचो हे.
हा तो हे बघ, तुला त्या चेअरची स्टोरी सांगतो नंतर, सांग.
हां आणि हे पण मास्टर, हे पण सही आहे, सही.
हम्म. तो गुलाब काकूचा नातू आलेला परवा, सीमाचा पोरगा.
हां हां
ही तुमच्याकडे म्हणतो खुर्ची नाही ठेवायला पाहिजे, ही कशाला ठेवला?
हां का? हां हां हां
म्हटलं का तो का ते सांग म्हटलं तू आता.
हां हां
म्हणतो त्याच्यावर भूत असतं,
हां ते सिरियलमध्ये बघितल्यामुळं.
अशी खुर्ची
नाही नाही बरोबर आहे.
असून असून सगळ्या रूमला आमच्या स्टोर रूम
हां
पण मस्त आहे ना
बनवलेले आहेत.
हो नाही मस्त मस्त केलं आहे. हे पण असं ओपन करून बघू. हे बघा सही. हे आता पावसाळ्यात नाही हिरवं हिरवं होईल ना.
ए, त्याचा पाय सरकेल, त्याचा पाय सरकेल.
हां पावसाळ्यात नाही हिरवं हिरवं होईल तर मस्त वाटेल.
लॉनचं ना
हां लोनचं एकदम लॉन.
उन्हाळ्यात आहे ना पाणी कमी होतं.
हा ना ते मोठं आहे ना पॅसेज त्यामुळे.
हम्म. हम्म.
पण मस्त आहे मस्त. असा एकदम ते ह्याच्या कुठं रे ते आपण नाही का फिरायला गेलो होतो मागं लोणावळ्याला, रिसॉर्टच ना, रिसॉर्ट की काय, विला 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 आम्ही जसं बुक केला होता लोणावळ्याला त्या टाईपमध्येच आहे.
लोणावळ्याला. रिसॉर्ट हे होता, विला होता तो, विला होता.
त्यांच्या इथे पण असं स्विमिंग पूल होता, पण ते हां असं पॅसेज होता.
असाच होता, असं हे पुढे स्विमिंग पूल होता आणि असा पॅसेज होता.
मस्त मस्त एकदम.
असं.
लोक विचारत होते की राहायला वगैरे मिळतं का, तर म्हटलेलं आम्ही नाही की बाबा हे हे प्रायव्हेट आहे, असं काय कोणाला म्हणजे राहण्यासाठी वगैरे अशी सोय नाही काय.
अजून देण्या द्यायला सुरुवात केलेली नाही.
हो, द्यायला सुरुवात केली नाही हे त्यांनी स्वत नाही नाही बरोबर बरोबर हो, पण मस्त.
घाण करून ठेवतील आणि पाणी पिण्याचं व्यवस्थित आपल्या वाडीत नाही पाणी व्यवस्थित नाही. तिकडे कमळ बघतीये.
पुढं तिकडं आली आहेत का आता?
हा लागले.
हा, आता मावळलेत म्हणजे हे झाले, उमलले आहेत वाटतं. तर बघ इथं कमळ आहेत, पण आता कळे आहेत हे बघा.
कमल.
आता फुले नाही पण फुले हे बघ, ते आहे तिकडं. सही सही, मस्त आहे. तर मित्रांनो, हे सुंदर घर आनंद म्हात्रे आणि बबन म्हात्रे यांचं आहे. तर आपण आतमध्ये बघितलं, एकदम सुंदर असं घर आहे. चला मग आम्ही निघतो का आता?
चहा नको, पाणी नको.
नाही नाही नको, चहा नको. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सहा आणि आपण चाललो आता घरी.
अरे तिकडून चाललात खाली.
हो, तिकडून जातोय आता जरा. बबन म्हात्रे यांच्या पत्नी आहेत आणि आप तुमचा मुलगा कुठं मुंबईला असतो ना तर जॉबला?
हम्म
ओके. तर हे घर त्यांचंच आहे, मोठ्या भावांचं आणि यांचं आहे. तर आता आपण जाऊया घरी. चला मग, हा काय, बाय.
बाय.
तर मित्रांनो, पाऊस नव्हता म्हणून आपल्याला आज फिरायला मिळालं. सुंदर कौलारू घर आपल्याला बघायला मिळालं. हे बघा, तुम्हाला दिसतायत का बघा, झूम केला आहे मी. हे माकड आहे ते बघा. तर इथनं आपण आता घरी आलेलो आहोत आणि समोरच आपलं घर आहे. हा फणस बघा किती धरला आहे तो. हा बघा, पूर्ण झाडावरती आहे ना फणस धरलाय हा. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि आम्ही घरी पोचलेलो आहोत. हे
का घेऊन गेला मच्छी मारायला
तिथं मग मासं पकडतात, ए जाल्यात मग मासं पकडतात.
आम्ही कुठे गेलो होतो? कोण आहे कोण?
आणि आपा.
आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आपण चाललोय पर्यावरती. दीप्या काहीतरी मासं पकडतोय जाळ्याने, ते बघण्यासाठी बघूया आपण. पाणी तर स्वच्छ आहे पण भरपूर आहे एकदम. आणि इकडे दीप्याने काय करतोय? भेटला काय? भेटला भेटला मासा. तर इकडं बघूया हे लोक काय करतायत ते. भेटलं मग बारीक होतं, खवळा वगैरे नाही येत,
बारीक होते. खवळा दिसत तरी हवा.
दिसत नाही ना. तर आता दीप्या बघूया. हे जाळं टाकतंय समुद्रात टाकल्यासारखं. थांब, लांब राव, नाही तर पडायचं. तर दीप्या टाकतोय जाळं, बघूया आपण. समुद्रात टाकल्यासारखं जाळं.
एक हा वारका कसं दिसतंय.
हम्म, भांगल आहे.
हा बघ इथं, हा बघ.
हा, तो बारकाच आहे, मोठे नाही रे पण.
मोठे मासे वरती चढले रे, थांबणार मोठे.
दबा दबा मागं बस, त्याला टाकून दे सम पाणी यात तरी.
हा बघ.
हा ठेव तुझ्या पायाखाली. हे बघा मित्रांनो, हा बघा.
ठेव ते ठेव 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 ठेव.
हा ठेव की टाकू एवढा बारीकसा.
अजून दोन चार भेटले तर ठेव. ते मग काल भरतीची आज तरी.
हा दे. छोटेसे मासे मिळाले. तर मित्रांनो पाणी काही एवढं कमी नाही झालंय, पाऊस जरी गेला असला तरी,
पाणी कमी झालं धरण खोलतं, पाणी ते करायचं.
पण थोडासाच कमी झाला, एवढं वाटत नाही. कालपासून एवढंच आहे पाणी, पण स्वच्छ आहे. आंघोळीला यायला पाहिजे ॲक्च्युली, आंघोळी म्हणजे पोहायला यायला पाहिजे. बघू आता उद्या वगैरे यायचा विचार चालू आहे आमचा उद्या. तर दिप्या टाकतोय जाळा, बघूया आता. मोठा खवला वगैरे मिळाला पाहिजे. होय होय तिथे ना आता बघूया आता दिप्या काय म्हणतोय.
पात्राच येतात याच्यात, जमिनीपासून येतं ना सगळा.
हा नाही काय खाली हात नाही, रिकामी.
मासा हवा ना इथं यस.
मासा नाही ॲक्च्युली, पर्यामधले मासे झाले कमी. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी. मासे काय वाटत नाही की पर्यामध्ये मासे जास्त आहेत. आता वाजलेत पावणे सात संध्याकाळचे आणि आता पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे जो दुपारी थांबला होता ना तो आता चालू झालेला आहे. हे बघा पाऊस लागलाय पडायला आणि ना इकडं वारा पण सुटलाय,
ठीक आहे.
झाडं वगैरे हलायला लागलेत. कॅमेऱ्यात दिसत नाहीत पण वारा सुटलेला आहे. आता मित्रांनो वाजलेत पावणे दहा रात्रीचे. आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि आम्ही चाललोय खेकडी पकडायला. बघूया आपल्याला काय मिळतात की नाही ते. माझ्यासोबत आहे साहिल जाधव, दीपेश म्हात्रे. तर अंधार पडलेला आहे, आम्ही जातोय. आणि हे खेकडे पकडणं म्हणजे आहे ना थोडं धावपळीचंच काम असतं. तिकडं पण कोणतरी आहे फोकसवाला बाबा. हां तिकडं पण आहे कोणतरी फो फोकसवाला बाबा, बाबू म्हात्रे.
बाबू. हम्म.
आणि आम्ही चाललो इकडून, बघू काय मिळतंय की नाही ते. खेकडी पकडणं म्हणजे आहे ना जरा एक सावकाशच यायला लागतं असं दिप्या म्हणतो.
बाबू सुपडा साफ केला.
दिप्या म्हणतो की बॅटरीचे फोकस मारू नका, काय मिळतंय की नाही ते. आपला दिप्या तिकडे आहे, ते समोर बॅटरीचा डॉट दिसतोय ना तुम्हाला, तिथे दिप्या आहे.
पाणी हवं इथपर्यंत आला वर.
मग इथेच होता सकाळपासनं, सकाळपासनं एवढंच आहे पाणी. हे बघा. तर मित्रांनो पाणी आहे तेवढंच आहे. या
हवं हवं कोंबी
हा? होय, बारीक बारीकशी मासे. हे बघा, खवळे बिवळे यायला पाहिजे वर.
अरे भांगला बाबू, बाबू गेलेला
होय बंगला
उद्या बाबू देत होता ना.
नाही, आणि पाणी जास्त आहे अजून, पाणी कमी नाही झालेलं आहे. तर मित्रांनो आता वाजले सव्वा दहा आणि आम्ही खातोय जवला बटाटा चपाती आणि भात.
अरे यार उद्या
आणि हे इकडं न्यूजवर न्यूज आणि गोंधळ.
मुंबई, ठाणे आणि पुण्यात स्वबळावर लढण्याबाबत चाचपणी करा.